तर मित्रांनो आपण आहे ना गलीला गेलतो पुलावरती. ही बघा गाबोलीची चिवणी नाही आहे, आहे अंडा आहे. गाबोळी, गाबोळीची चिवणी अशा मस्तपैकी कट करून घ्यायला लागतात, म्हणजे मसाले बसण्यासाठी. मित्रांनो तालायची पहिला हे करतायत पप्पा, शिंगाली घेतले एक आणि आता ताम घेते एक, गोदी सांगितलंय तलायला, म्हणजे तीन वस्तू पूर्णपणे मसाला वगैरे लागायला पाहिजे आतमध्ये.
काम
तर शिंगाली ताम पण टाकलं, ते टाकून घेत आहे टोपामध्ये, बघू शकताय.
एवढं
एक एक टाक सावकाश.
आलाय वरती.
असं. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आहे ना आज पुलावर गलीला गेलेलो आणि गलीला गेल्यानंतर आपल्याला वलगणीच्या शिंगाल्या वलगणीच्या शिंगाल्या भेटल्यात, म्हणजे चिवण्या, आणि त्यांची सुद्धा तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे, रेसिपी आणि फ्राय. तर बघू आज आई तू बनवणार आहेस, पप्पा बनवणार आहेत. तर इकडं भरपूर अशा शिंग शिंगाल्या वगैरे भेटलेले आहेत, तांब आहेत दोन आणि एक गोदीर आहे, एक पालू आहे. तर बघू शकता इकडं खाली हे बघा दिसतात, बघू शकता एवढी मच्छी भेटली आज आपल्याला. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा, इकडे साईडला पप्पा पण आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय.
त्याचे तुकडे पण आहेत.
तर मित्रांनो आपण आहे ना गलीला गेलतो पुलावरती, कॅमे कॅमेरा वगैरे घेऊन नाही गेलो आज, शूटिंग करायचा प्लॅन नव्हता. आपल्याला बघा किती मासे भेटलेत. इकडं बघताय गाबोलीच्या चिवण्या आहेत, जिवंतच आहेत, तांब आहे, गोदीर आहे. तर आईला सांगतो आज फ्राय करायला. ही एक चिवणी आहे मोठी, गोदीर आणि एक तांब फ्राय करायला सांगते, आणि बाकी त्यांची रेसिपी आहे. आणि एक शिंगाली तुम्हाला दाखवतोय कसली मोठी आहे बघा, साईज बघा, साईज असेल गाबोलीची आहे ही बघा, साईज जबरदस्त साईज आहे. आणि आज एवढा मटेरियल भेटलाय. हा बघा पालू, तुम्ही काय बोलता आपल्याला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो ह्याला. आणि हा एक आहे बघू शकता, आम्ही ह्याला गोदीर बोलतो, बघा कसला मोठा आहे. तुम्ही ह्याला काय बोलता आपल्याला नक्की सांगा. सेम गोबेराचा भाऊच वाटतंय नाही? तर नेहमीप्रमाणे आपण चुलीवरच बनवणार आहोत फ्राय वगैरे मस्तपैकी, जिवंतच आहे. ही बघा गाबोलीची चिवणी, आणि आपण त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेल्या विकत घेतले नाही बाप्पा, आता स्वतः गलीला आपण गेलेलो, कारण गली
विकत स्वतः तू गेलेला होतास.
स्वतः मी गेलेलो. आणि साईज बघाल तर मोठी आहे, अंडा असेल ना याच्यात,
अंडा असणारच.
तर दाखवा चला कट करून पटकन पटकन पण नका, स्लो स्लो करा, कारण काटे असतील, एकदम आरामात घ्या. आणि तो वाढायला लागतं, बघू शकता त्याच्यातली घाण अंडा वगैरे सगळं एकदम व्यवस्थित साफ करायला लागतं. पण अंडा नाही ना, नाही आहे आहे अंडा आहे, खाली आहे, छोटा आहे अंडा.
बघा साफ करण्याची पद्धत पप्पांची आपल्या. हाय हे अंडा बघा, गाबोळी, गाबोळीची चिवणी मोठी आहे ना शिंगाली पप्पा, मस्त.
मोठी म्हणजे काय मोठीच आहे, पॉवरफुल नाही ती. अंडा काढून द्या ती.
नको बाहेर नका जास्त काढू अंडा.
मीठ जिरा नको,
हा
नमक.
नमक जिवंतच आहे बघा, अजून फडफडते ती.
अगो हो.
सावकाश हात कापत. अशा मस्तपैकी कट करून घ्यायला लागतात म्हणजे मसाले बसण्यासाठी मित्रांनो. ओके, तालायची पहिला हे करतायत पप्पा. शिंगाली घेतले एक आणि आता ताम घेते एक, गोदी सांगितलंय तलायला, म्हणजे तीन वस्तू फ्रायला आहेत आज मित्रांनो आपल्या. आणि ह्या बाकीच्या आहेत ना चिवण्या वगैरे, पालू आहे, छोटी तांब आहे, ह्यांचा ह्यांची रेसिपी बनवायची आहे मित्रांनो. तर मस्तपैकी खवलं वगैरे काढतात पप्पा, बघू शकता. तिकडे आई आहे.
की जरा तेल झालं.
समोरून डोकलाला असं कटिंग करतात पप्पा, घाव टाकतात डायरेक्ट,
सूर्य पण पाडलेलं.
फटका टाकतात बा. झाले तांब अशी कटिंग. कचरा वगैरे आतमध्ये असतं. शिर पाडतात पप्पा,
तो काय सांग, तो काय सांगशील ना.
शेपटी मोरा पाडची ती.
चोरून ते
हा मित्रांनो आहे ना मासा बघू शकता, असं एक चिकट जातीचा मासा आहे. इकडे वरती बघताय काटे आहेत आणि आतमध्ये जर आपला बोट वगैरे टाकला ना तर
तो बोलतोय तुझ्याशी की
घ्या कटिंग करा चला.
ते दाताच्या इथलं तोंड आहे का पाड.
आवाज नाही येत आज त्याचा, घ्या
रातचा ठेव मग रातभर वराटतात.
तो का
नाही वाटत. गोबीर मांस लय नरम असतं, खायला एकदम भारी लागतं
अंडे आहेत.
ना.
बहुत
भोत आहे ते वाजवा.
सारखं टाका.
डोकलाचे केले दोन तुकडं.
बघा शिंगाली आणि तांब झालाय आपला आज काम. फ्रायला आहे इथे, हे फ्रायला आहेत. अजून रेसिपीसाठी शिंगाळे तांब वगैरे काय अजून निसलेत नाही. नरम नरम आणि चिकट जातीची.
डोकून नको देऊ, डोकून टाकून द्यायचं तर तोरा सगळं.
पालू हा छोटा पालू आहे, त्याला मस्त कटिंग करतात पप्पा.
पण भेटेल,
हं. छोटे छोटे आता हे पिल्ल बघा किती छोटे आहे.
टेन्शन नाही धरायचं. सोडणार होतो पण सोडले नाही, आणले.
चौकास हो.
किती नाही थांबा.
भीती वाटते कापायला. फटका टाकायचा वरण कोयतीचा. मग आता कसा साईडला काटे पण जाम असतात. तांब घेतलाय आता रेसिपीसाठी, तांब घेतले मित्रांनो. तांबेला पण खवलं जाम असतं. तिकडे आई बघते. शेपटी काय जिवंत आहे का काय उडते?
उठतोय.
हम्म.
हम्म.
घ्या. तांब मस्त डोकं कापतात पप्पा. टाकली झोर. कशी फडफडते बघा.
नाही, ती पण जिवंतच आहे ग. काटा लागल शायनिंग मध्ये डोल्या बिल्यावर उरवशील ना काटा.
आईचं झगडं चाललंय इकडं. पप्पा मस्त शिंगाली निसतान कटिंग करतात.
दे मी पोटगाला उपकून देते.
नको.
काटा लागल.
ही कवटाची नसावी. कवट सोडलाय ना तरी छोटा छोटा कवट आहे.
हाय
बस आरामात.
कोणतं?
हा काढा. झाला. अजून घेतलंय. मोरा मोरा.
डुलतंय ते.
जोर लावायला लागतंय भरपूर, बघू शकता मित्रांनो. ताकदचा थोडा काम आहे. मासेने कटिंग करायला पण इतकं सोपं नसतं, त्यासाठी टेक्निक आणि मेहनत लागतं. पकडण्यासाठी पण मेहनत लागतं. ही पण अंड्यावाली आहे ना, अंड्यावाली आहे ना, हां अंड्यावाली आहे.
अंड्यावाले आहे.
काटा लागला तर लय बेकार असतं ना, पॉइझन पकडते ना. हां अंड्यावाली आहे, बघू शकता. चालेल, जिवंत बघा, जिवंत कापलंय तरी अजून इथं आतमध्ये पाण्यात बघा कशी जिवंत आहे. तीन राहिल्यात फक्त कटिंग करायच्या. ही थोडी मोठी आहे, सावकाश आरामात, एकदम आरामात. तिकडं आई लसूण ठेचतोय, लसूण ठेचतोय मस्त इकडे. आणि इकडं पप्पा शिंगाली साफ करते.
अंडे.
सगळ्यात अंडे आहेत काय, मजा आहे, मजा आहे आपली.
अरे सर्व तरी हे बघ आहेत ना,
हा आहे, मजा आहे, मजा आहे आपली.
आहेत की नाही? हे बघ
शप्प सावकाश. हा बघा वरती काटा आहे ना, तो लागेल, घाई नका करू.
तो असून दे वरती, तो दाखवते, ते बघतोय मी त्याला.
ते बघा अशी मच्छी फक्त आपल्या नदीवरच भेटू शकतो या टायमाला, पाऊस पडतो ना या टायमाला. ती पण कावटाची बघा, घ्या
बाबा
जिवंतच आहे ती. इथं आलेली ना तेव्हा खाली पडली डायरेक्ट. हा गेली बस. म्हणजे शिंगाली आपण ठेवली ना तर अशी जात आहे, कारण ही चिकट बाजू झाली. आरामात घ्या, आरामात घ्या, जिवंतच आहे, आरामात घ्या,
तिकडनं जिवंत आहे जिवंत.
पूर्ण जिवंत आहे. ती शेवटला लागली आपल्याला. सावकाश, काटा लागल हो, नाटकं नका करू.
नाटकं नाही करत ते, ऐकत नाही ना बाबा.
मुंगल्या केलं तर काटा लागेल तिथं, बाकी काय नाही.
असं लागलं की दवाखान्यात जाऊ.
तिकडे भांडी आपटते का काय. आई बाबा नेहमी मेहनत करत असतात.
ते उंगल्या करते बघ.
पूर्ण आहे ना मित्रांनो, टोप भरलाय आज, जाम मच्छी आहे. स्वतः आपण आणले पकडून, गाडीवरती गेलो, स्वतः आपण गेलो. भरपूर मेहनत करायला लागली. गेल्यावर पटापट मच्छी लागत होती. आणि पुलावर पकडले ना ते तरी तुमच्यापर्यंत शेअर करायला भेटले.
टाक चला बर्फा टाकून दे बाहेर म्हणा.
प्लॅन तर आपला होणार आहे नेक्स्ट. शेवटची आहे, छोटी आहे. घ्या.
चांगल्या पाण्याला हात मी दुसऱ्या पाण्यात ठेवीन नंतर.
तिकडं आई मस्त स्वच्छ करते. कटिंग केलेले आहेत ना मासे शिंगाले वगैरे, तर स्वच्छ करत आहे. ओके मध्ये पूर्ण मोठी शिंगाली आहे ती तिकडं फ्रायला, तांब आहे फ्रायला, साफ करायला लागते. आई गांगरते, गोदीरच नाही भेटत, एवढं मासा आहेत ना त्याच्या शिंगाला तांब वगैरे. गोदीर गायब झाला, चिकट आहे ना, घेतलं फायनली भेटला. साफ करून घेते मस्त की. मीठ घेतलाय
पप्पा नाही बनवायचं काय
आईने, मीठ घेतलाय. फ्राय आई करणार आहे, कटिंग पप्पानी केली. मस्त कटिंग केलंय. मीठ पूर्णपणे लागण्यासाठी बघा आईची मेहनत. गाबोळीची चिवणी लय मोठी आहे.
आणि लागतं ना मग.
हम्म. चिकन मसाला पण आहे, मस्त चिकन मसाला वरती टाकून घेतलेला आहे. आता घेत आहे मसाला घरांचो. वा वास काय येते भारी, जबरदस्त. हळद घेत आहे बघा, हळद घेतले, मस्त मिक्स करून गेला. आता मॅरिनेट मॅरिनेट करण्यासाठी थोडं पाणी, पूर्णपणे मसाले वगैरे हळद वगैरे लागले पाहिजे, चिकन मसाला.
मसाला पाणी या.
मॅरिनेट करायसाठी बघा कशी पद्धत आहे आपली एक, पूर्णपणे मसाला वगैरे लागायला पाहिजे आतमध्ये. मस्तपैकी तेल घेतलं आईने तव्यावरती. तवे आहेत दुसरे पण हा घेतला आईने. हा बारका बारा आहे बोलताय. थोडं तेल गरम झाल्यावर लसूण टाकलं आहे, लसूण टाकलं मस्तपैकी. गोदीर घेतलाय पहिलाच,
काम टाकलं
तर शिंगाली तांब पण टाकलं.
उरलं शेंगाले शेंगाले.
वा वा काय भारी एकदम वास येते ना, जबरदस्त मित्रांनो, जबरदस्त मित्रांनो. चुलीवर रेसिपी होतं.
बघू शकता गोदीर पण फुगला बघा कसा, तो फुगत फुगणारा मासा आहे गोदीर. आपली छान प्रकारे अशी चूल आहे मित्रांनो, मस्त रेसिपी फ्राय मस्त एक तांब आहे, गोदीर आहे आणि गाबोलीची चिवणी म्हणजे शिंगाली जबरदस्त. आणि इकडं घेतलेत आईने रेसिपीसाठी गाबोलीच्या चिवणे म्हणजे शिंगाले. आणि इकडे पालू आहे, तांब आहे छोटी, मस्त स्वच्छ करून घेतले. आणि ह्यांची आहे ना आईने ह्यांची आई रेसिपी बनवणार आहे एक आईच्या पद्धतीने, नेहमीप्रमाणे आईच बनवतं, कधी कधी पप्पा पण बनवतात. बघू शकता. पलटी कर जरा सावकाश. गोदीर बघ असा फुगला. चिमटा नाही घेस तू,
तुम्ही घ्यायला पाहिजे.
चिमटा घे. गोदीर नाही पलटी होणार, तिखट असतो ना, शिजायला गोदीरला जाम टाइम जातो. फ्राय झाल्यावर इकडं लगेच रेसिपीची तयारी आहे आपल्या आईची. बघू शकता मसाले हळद वगैरे घेतले, जबरदस्त असे मसाला हळद वगैरे मारतो आणि पूर्ण ताटली भरलंय, बघू शकता एक नंबर. थोडा चिकन मसाला जबरदस्त भन्नाट, सगळा आधीच टाकलाय मीठ वगैरे डायरेक्ट,
बरं
बघायलाच नको आता. तर आपली इथं फ्राय तर एकदम रेडी झाले, मस्त शिजले बघा एक नंबर.
जरा टाकून
थोडी थोडा अजून एक मिनिट होऊ दे.
कच्चे राहतं ना शेंगदाणे.
हम्म.
आणि पण बघायचं शेंगदाणा तर शेंगाळे
ह्या बघा इकडं उतरवल्या तरी आवाज काय कमी नाही होय. आवाज तो आवाज तेलाचा आवाज येतो ना, गडबड गडबड जबरदस्त येते आवाज. तर आत्ता रेसिपीला सुरुवात करणार आहे आई. मस्त इकडे चूल बघताय, जबरदस्त अशी पेटते, लाडाची चूल आहे आमची. आणि टोप ठेवणार आहे आई. तेल टाकत आहे टोपामध्ये.
टाकलंय हो त्याच्यात.
चूल पण लय भारी पेटते ना, एक नंबर.
कांदा लावला.
लसूण टाकला, थोडा वेळ लसूणला शिजून दे, करपून दे, मग मजा येईल. डाव घ्यायचे सोडून कालटा घेतलाय ढावलाय चालेल, मस्त ढवलताय. लसूण आहे ना थोडा शिजला पाहिजे, मिक्स व्हायला पाहिजे.
तर हे बघा मीठ वगैरे, मसाला, गरम मसाला नाही चिकन मसाला आहे ना, हळद वगैरे आहे.
हा चिकन मसाला घे.
मस्त शिंगाले आहेत ते टाकून घेत आहे टोपामध्ये, बघू शकताय. एक एक टाक चौकस आरामात डायरेक्ट टाक, बघू शकता. बापरे जबरदस्त. पाणी टाक थोडा, तिघच खाणार आहोत आपण. पाणी थोडा ठेव रेसिपीसाठी. ओ my God जबरदस्त. चिंचा, आंबटपणा येण्यासाठी चिंच टाकलेली आहे मस्तपैकी. पाणी नाही,
टाकेन.
मस्त पाणी सोडत आहे बघा आई, बघू शकता. थोडं मिक्स होण्यासाठी आईने पळी घेतलेली आहे. मसाले वगैरे व्यवस्थित बघू शकतो.
हंडा आलाय वरती.
असं
हंडा आलाय वरती. मला वाकवा.
पाच ते दहा मिनिटांनी उकल येणार, मग तुम्हाला दाखवणार मित्रांनो. चला मस्त जेवणार आज भन्नाट. तर दिला आपल्याला भात आईने मस्तपैकी.
हे घेऊ नंतर घेतो चल.
शिंगाली आहे, थोडी ताम खाली नाही, एक नंबर लागली मित्रांनो.
हा बरं असं आहे मटणचा तो सुरुवात रस्सा.
आणि परचा बॉयटन जरा आहे, तो नको मला गरम पाहिजे. आणि इकडे गोदरी पण आहे. कवट्यावाली शिंग चिवणी आहे, बघू शकता. काय केलंय जबरदस्त. तर आता आई फायनली उतरवलाय कवटाची गाबळी चिवणी, जबरदस्त भन्नाट रेसिपी. हा हा आवरा वास येते मस्तपैकी. आईने रस्सा दिलाय शिजलेला आणि एक चिवणी दिलाय. आणि इकडं तर आहेच फ्राय, बस झाला एवढा. तर मस्तपैकी आईने आईनं रेसिपी बनवलंय. भात आहे इथं, गाबोलीची चिवणी शिंगाली आहे आणि इथं फ्राय केलेली पण शिंगाली आहे. ताम थोडी खाल्ली, मस्त लागली. आणि बघू शकता हा गोदीर आहे. तर आत्ता टेस्ट करणार आहे मस्त, बघूया. आईची टेस्ट एक नंबर आहे. चुलीवरती रेसिपी बनवली, पप्पांनी कट केली मच्छी आणि आपण खाडीवर जाऊन पकडली. मित्रांनो आपण खाडीवरती गेलो आज शिंगाल्या पकडण्यासाठी. भरपूर चिवण्या वलगण भेटले आपल्याला, लक आपला. तर मस्त घरी येऊन पप्पांनी कटिंग केली आणि आईने भन्नाट रेसिपी बनवली. फ्राय पण आहे इकडे बघा, फ्राय आहे बघा, मस्त चिवण्या वगैरे आहेत. कवटाची आहे हे बघा, कव कवाट दाखवते. हा बघा पडला खाली मस्त. पहिला कवाटच खाऊया.
एक नंबर. थोडा शिंगालीचा भाव घेऊया आणि मस्त गरमागरम रस्सा. जबरदस्त आज रेसिपी झालाय, एक नंबर आहे. आता आईच्या हाताची चव मित्रांनो नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. या जेवायला मित्रांनो. आणि इकडं गरम गरम आहे. हे बघा कवाट जवळ दाखव. बापरे बघा एक नंबर क गरम गरम. या मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो जबरदस्त चिवण्यांची रेसिपी आहे बनवलेली, मस्त फ्राय वगैरे एक नंबर. आत्ताच जेवण झालं मित्रांनो आणि आपण गेलतो पुलावरती शिंगाले पकडायला, भरपूर शिंगाले भेटल्या वलगणीच्या होत्या ते पण कावटाच्या. तर भन्नाट आजची व्हिडिओ असेल. व्हिडिओ मित्रांनो आवडला ना व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर पण टाटा बाय बाय.